मित्रांनो, ज्याला थोडीशी जरी अक्कल असेल किंवा ज्याच्याजवळ थोडी जरी लाज उरलेली असेल ना, तर असा कोणी सुद्धा एवढ्या निर्बुद्धपणानं विधानं नाही करणार. मित्र हो, निवडणूक आली की भाजपच्या नेत्यांची अक्कल कुठं गहाण पडते अजिबात कळत नाही. तसं तर ते बघा नेहमी सत्तेच्या मस्तीत बोलत असतात, अनेक नेते आहेत भाजपामध्ये, पण या मस्तीला सुद्धा काही मर्यादा हव्यात की नको? अकलेचे तारे तोडण्यापेक्षा त्यांनी आधी आपली अक्कल तपासून बघावी. अकलेचे तारे तोडायचे मग अक्कल आहे का ते तरी एकदा बघावं नाही यांनी. बघा, भाजपचा महाराष्ट्र द्वेष आणि गुजराती प्रेम हे अधूनमधून भलतंच उफाळून येताना दिसतं. महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवून इथल्या तरुणांच्या तोंडचा घास त्यांनी आधीच पळवलेला आहे. भाजपावाले राष्ट्रपुरुष सुद्धा पळवून नेतात आणि आता तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनाच पळवण्याचा एक अत्यंत निर्बुद्धपणाचा आणि निर्लज्जपणाचा प्रयत्न या भाजपाने केलाय. शिवछत्रपतींचा इतिहास सुद्धा यांना माहिती नाही, त्यांचं घराणं, वंशावळ याचाही यांना पत्ता नाही आणि निवडणुकीमध्ये शिवछत्रपतीचं नाव घेतात. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं बघा, मुंबईमध्ये मराठी विरुद्ध अमराठी, म्हणजे खरं तर मराठी विरुद्ध गुजराती अशा प्रकारचा असलेला वाद आता या निवडणुकीच्या निमित्तानं अधिक भडकला आहे, भडकवला जात आहे. इकडं अशी सामाजिक दुही निर्माण झालेली असताना तिकडं भाजपचे केंद्रीय मंत्री म्हणजे जलशक्ती मंत्री CR Patil, अहो त्यांनी नसलेल्या अकलेची तारे तोडल्या. छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते आणि मला याचा आनंद आहे असं हे पाटील जाहीरपणे बोलतात. मित्रांनो, ज्याला थोडीशी जरी अक्कल असेल किंवा ज्याच्याजवळ थोडी जरी लाज उरलेली असेल ना, तर असा कोणी सुद्धा एवढ्या निर्बुद्धपणानं विधानं नाही करणार. हे महाशय तर मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री आहेत. गुजरातच्या भाजपातले हे एक मोठे नेते जरी असले मित्रांनो, तरी हे मूळचे हे CR Patil महाराष्ट्रातले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. अहो, ज्याला शिवछत्रपतींचा इतिहास माहिती नसेल त्याला या महाराष्ट्राचं नातं सांगण्याचा तरी काय अधिकार आहे? महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींना जर ते गुजराती असल्याचा दाखवण्याचा हा प्रयत्न अगदी जाणीवपूर्वक हा प्रयत्न आहे, हे तर अगदी उघड दिसतं. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी ही मुक्ताफळं उधळली गेली का मग? छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि मराठा साम्राज्याचे राजे आहेत, त्यांना अशा प्रकारे गुजराती असल्याचं दाखवणं हा महाराष्ट्राचा आणि मराठी समाजाचा मोठा अपमान आहे.
शिवछत्रपती हे मराठा नव्हते असं सांगण्याचं धाडस या भाजपच्या मंत्र्यांनी केलं. हे काय कुणी इतिहास संशोधक लागून गेले का? किती गड किल्ल्यावर फिरून आले आहेत हे महाशय? शिवछत्रपतींच्या इतिहासाचं एक पान तरी यांनी वाचलेलं आहे का हो? खरं तर अशी विधानं करणाऱ्यांना शरम वाटायला हवी. त्यांच्या या विधानानं महाराष्ट्राचं मन अक्षरशः दुखावलं गेलंय. अत्यंत संतप्त पडसाद महाराष्ट्रात उमटताना दिसू लागले आहे. इतिहासाचे अभ्यासक संजय सोनवणे यांनी तर म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या समाजाचे, कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे होते असा विचार करणं हाच मोठा मूर्खपणा आहे. शिवाजी महाराज सर्वांचेच होते, मात्र इतिहास सांगतो की ते मराठा होते. त्यांच्या अनेक पत्रातही तसा उल्लेख आहे. या मंडळींनी एकतर इतिहासाचं वाचन करावं किंवा मग महापुरुषांच्या बद्दल अशी बेधडक वक्तव्य करण्याचं धाडस करू नये. पण अशा निर्बुद्ध भाजपाच्या नेत्यांना त्याचं काय पडलंय हो? कोणाचा अपमान होऊ दे, कोणाच्या भावना दुखावू दे, शिवछत्रपतींचं दर्शन घेताना एक फोटो काढायचा, त्याची जाहिरातबाजी करायची आणि निवडणुकीत आम्हीच खरे छत्रपती शिवाजी महाराज यांचे भक्त आहोत असं दाखवत खोटं खोटं का होईना पण मिळवायचं, मतं मिळवायची, सत्तेत यायचं, बस. बाकी खऱ्या इतिहासाचं कुणाला काय पडलंय? मित्रांनो, भाजपच्या मंत्र्यांची ही मुक्ताफळं ऐकून तुमच्या मनात आलेला संताप जरूर व्यक्त करा, करा, जरूर व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.